नाही राऊत साहेबांनी ते स्वतः ट्विट केलंय का कोणी दुसऱ्यानं ट्विट केलंय आणि ते रिट्वीट केलंय त्यांनी स्वतःच्या त्या भावना व्यक्त केल्यात पक्षाची अधिकृत ती भूमिका आहे या संदर्भामध्ये मला काहीही माहीत नाही आज आमची दुपारी नेहमीप्रमाणे नेते लोकांची बैठक आहे त्याच्यामध्ये मी राऊत साहेबांना विचारेन आणि त्याच वेळेला मी अधिकृतपणे बोलू शकेन अन्यथा मला या विषयावर अधिक खूपपणे बोलता येणार नाही असं लिहिले उल्लेख केला आहे की के वाजत गाजत उदय सर्व मराठी जणांनी वरळी डोम इथं सहभागी व्हाय खाली खाली आपले नम्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा नावाचा उल्लेख आहे वर्ली डोम इथे सहभागी सहभागी व्हा तारीख वार पाच सकाळी पाच पाच जुलै दोन हजार पंचवीस मग त्याचा अर्थ त्या एकीकरणाचा आहे की परवांच्या मराठी जो मनाचा मराठी भाषेचा मराठी माणसाचा जी जबरदस्तीने हिंदी लादली जात होती त्याच्या विरोधात जी काही मराठी माणसांनी भूमिका घेतली त्याचा विजयोत्सव आहे हे स्पष्टीकरण झालं पाहिजे त्याचा विजयोत्सव वेगळा आणि दोन भाऊ इत्या दिवशी एकत्र येत आहेत हे तुम्ही सांगताय हा विषय वेगळा त्यामुळे हा अत्यंत संवेदनशील विषय आहे हा अत्यंत नाजूक विषय आहे या विषयावर माझ्याकडे कुठलीही अधिकृतपणे जोपर्यंत माहिती नाही तोपर्यंत मला असं वाटतं की माझ्यासारख्या माणसाने याच्यावर भाष्य करणं उचित नाही ज्या पद्धतीने एकत्रित पुढे ही पुढे कायम राहील का काय तुम्हाला युती ही कायमस्वरूपी पुढे राहील का दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत वातावरण अनुसूल असं नेते म्हणतायत पदाधिकारी म्हणतायत कार्यकर्ते म्हणतात असं आहे की कुठलीही युती आघाडी कुठलीही व्यवहारातली भागीदारी ही जर कायम टिकावी असं वाटत असेल दीर्घकाळपर्यंत चालावी असं वाटत असेल तर त्या संदर्भामध्ये दोन्ही बाजूनं काही चर्चा होणं आवश्यक आहे काही प्रस्ताव मांडणं आवश्यक आहे काही अटी शर्ती का त्या ठिकाणी येणार स्वाभाविक आहे अपेक्षा काय आहे ह्या येणं आवश्यक आहे मला असं वाटतं त्या जर आल्या असतील परस्पर तर आनंद आहे परंतु माझ्या अद्यापर्यंत अशी कुठलीही माहिती नाही की अशा प्रकारचं अंतिम चर्चा झाली असं मला माहीत नाही झाली असेल तर आनंद आहे परंतु माहीत नसल्यामुळे त्या विषयात मी भाष्य करणं बरोबर नाही पुढे असं आहे हे सरकार मुजोर झालंय हे सरकार बेमुरवतखोर झाले हे सरकार अहंकारी आहे हे सरकारला ह्या सरकारला लोकशाही मान्य नाही या सरकारला विरोधी पक्षाची भूमिका आणि विचार हे मान्य नाहीत प्रत्येक गोष्ट सरकार म्हणून ज्या पद्धतीनं दडपून नेण्याचं काम चाललंय त्याच पद्धतीनं आता सुद्धा नाना पटोलेंना सस्पेंड करण्यामध्ये सरकारचा अहंकार दिसतो तुमचे सदस्य शेतकऱ्यांबद्दल कोणत्या भाषेमध्ये बोलले काय बोलले बबनराव लोणीकर त्याचा तुम्ही निषेध केलात का त्यांना तंबी दिलीत का त्यांना तुम्ही शिक्षा दिलीत का परंतु आज कृषी दिन आहे शेतकरी दिन आहे त्या दिवशी हा प्रश्न सभागृहात जर आम्ही उपस्थित केला तर आमच्या एका सहकार्यानं नाना पटोलेना तुम्ही दिवसभराकरता निलंबित करता याचा अर्थ तुम्ही शेतकऱ्यांचा अपमान करता याचा अर्थ तुम्ही शेतकऱ्यांच्या भावना निलंबित करता याचा अर्थ तुम्ही शेतकऱ्याचा अपमान मान्य करता जणू काही तुमच्या पक्षाचीच लाईन आहे असा त्याचा अर्थ होतो जाहीरपणे सभागृहात उठून दिलगिरी व्यक्त केली असती शेतकऱ्यांची आमची नव्हे परंतु ते करायचं नाही आणि ज्यांनी प्रश्न उपस्थित केले त्यांनाच तुम्ही निलंबित करणार त्याचा अर्थ हे सरकार हे जरी शेतकऱ्यांनी निवडून दिलं असलं तरी शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार नाही हे स्पष्ट झालं त्यांनी हात म्हटलं माझे अध्यक्ष सुद्धा राहिले नाना पटोले आणि त्यामुळे निलंबिताची जी काय कारवाई असेल ती होत नाना जे वरती डायसवर गेले असे अनेक वेळेला अनेक जण जातात परंतु मी काय नाना पटोलेंनी राजदंडाला हात लावलेला मी स्वतः पाहिलेला नाही मला असं वाटतं शेवटी त्या ठिकाणी कॅमेरे चालू असतात लावला असेल तर दिसेल नसला लावला तरी दिसेल परंतु हात लाव राजदंडाला हात लावलेला मी पाहिलेला नाही मी सांगितलं त्याविषयी स्पष्ट बोलत आता